अमरनाथ गुहेतील दोन कबुतराचं रहस्य, अमरकथेचं अमर साक्षी. नमस्कार मंडळी, आज आपण अशी एक रहस्यमय आणि पवित्र कथा जाणून घेणार आहोत, जी फक्त एका गुहेपुरती मर्यादित नाही, तर ती देव, भक्ती आणि अमरतत्वांचं गूढ उलगडणारी कथा आहे. ही गोष्ट आहे भगवान शंकर, माता पार्वती आणि दोन कबुतराची, ज्यांनी ऐकलेली अमर कथा आणि झाले अमर. या कथा ऐकून तुमच्या अंगावर रोमांच येतील, डोळ्यात पाणी तळेल आणि श्रद्धेची ऊर्जा अंतःकरणात भरून जाईल. अमरनाथ हिमालयातील एक दिव्य आश्चर्य. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यात उंच उंच बर्फाच्छादित पर्वतरांगा, धुक्यांनी भरलेली वादळं आणि थंडीने गोठलेले रस्ते पार करूनच पोचावं लागतं अमरनाथ गुहेत. ही गुहा आहे समुद्रसपाटीपासून सुमारे 13,500 फूट उंचीवर आणि त्या गुहेत दरवर्षी बर्फाचं नैसर्गिक शिवलिंग प्रकट होतं, जे श्रावण महिन्यात भाविकांना दर्शन देतं. पण या गुहेतलं खरं गूढ काही दुसरंच आहे. भगवान शंकर आणि अमरकथा. पौराणिक कथा सांगते की शंकराने पार्वतीला अमरतत्वाचं गूढ सांगण्याचा निर्णय घेतला होता. पण हे गूढ कोणालाही समजू नये म्हणून त्यांनी जगातला प्रत्येक प्राणी, वस्त्र आणि शक्ती त्याग केली. त्यांचा प्रवास असा होता. पहिल कामला नदी, बैल सोडला. दुसरं चंदनवाडी, चंद्र सोडला. शेषनाग तलाव, सर्प हटवला. पंचतरणी, पंचमहाभूतातील अमरनाथ गुहा, पूर्ण एकांत प्रवेश. शिव म्हणाले, येथे कोणतीही सजीव आत्मा नसेल, फक्त मी आणि पार्वती. आणि मग सुरू झाली अमरकथा, जी कथा ऐकून मृत्यूवर विजय मिळवता येतो अशी समज आहे. पण तेव्हाच घडलं एक अद्भुत. शिवपार्वती संवादात रमले असताना गुहेच्या एका कोपऱ्यात दोन कबुतरं बसलेली होती. शिवाला कल्पनाही नव्हती की ही कबुतरं तो संवाद ऐकत आहेत. अमरकथा पूर्ण झाली आणि तेव्हा शिवाच्या तिसऱ्या डोळ्याने पाहिलं, कोणीतरी ऐकलं आहे.
तेव्हा रागाने महादेव म्हणाले, हा संवाद अमरतत्वाचा आहे.
जो ऐकेल तो अमर होईल.
पण हे कबूतर हे ऐकून होतं कबुतरांची भक्ती. पण त्या दोन कबुतरांनी शंकराच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना केली, हे प्रभू, आम्ही तुमचे भक्त आहोत. तुमचं दर्शन घडणं, तुमची कथा ऐकणं ही आमची पुण्याई. आम्हाला मारू नका, अमरकथेचा आशीर्वाद द्या. शंकर प्रसन्न झाले. तुम्ही आता केवळ कबूतर नाही, तर अमरकथेचे साक्षीदार आहात. तुम्ही अमर राहाल. ही गुहा, हे शिवलिंग आणि माझं स्मरण याचं रक्षण करत राहा. आजही त्या कबुतरांचं अस्तित्व. मंडळी, हजारो भाविक, सैनिक, पोलीस, साधू आणि स्थानिक लोक सांगतात, कधी कधी अमरनाथ गुहेत दोन शुभ्र कबूतर दिसतात. तिथं तापमान 20 डिग्री, अन्न नाही, झाड नाहीत, तरीही कबूतर दिसतात आणि कोणी हानी पोचवू शकत नाही. ही तीच दोन कबूतर आहेत असं भाविक म्हणतात, जे देवाच्या आशीर्वादाने आजही जिवंत आहेत. ती कबूतर कोण होती? अनेक सिद्धांत. काही लोक म्हणतात ते देवी पार्वतीच्या रूपात असलेले सिद्धजीव होते. ते नारद मुनींचं रूप होते, ज्यांनी अमरकथेचं रहस्य फुकट ऐकावं म्हणून कबुतरांचा वेश घेतला होता. काही संत तर म्हणतात, ही कबूतर सामान्य नव्हतीच, ती देवच होती. भक्ती आणि श्रद्धेचा गूढ संगम. हे कबूतर फक्त दोन पक्षी नव्हते, ते श्रद्धेचं रूप होते. जिथं विज्ञान संपतं तिथे श्रद्धेची सुरुवात होते. जिथं जीव हरत नाही तिथे भक्ती अमर होते. जिथं देव करतो तिथं अणुमात्र जरी ऐकतं तरी ते अमर होतं. अमरनाथ यात्रा शरीराची नव्हे, आत्म्याची तपश्चर्या. अमरनाथ यात्रा करणे म्हणजे फक्त चालणे नाही, तर हे एक आध्यात्मिक तीर्थ आहे, जिथे मन शांती, मन, बुद्धी आणि आत्मा देवाच्या चरणी लीन होते. काटेरी वाट, श्वास अडथळा, पण मन शांत, कारण तिथं शंकर आहे आणि त्या गुहेत कबूतर आहेत जे सांगतायत, आम्ही ऐकले आणि आम्ही अमर झालो. आपल्याला शिकवण या कथेतून: भक्तीला आड येणारा कोणीही नाही, कबूतर असो किंवा मानव.
देवाची कृपा कोणावर, केव्हा आणि का होते हे मानवाच्या आकलनाबाहेर आहे. गुपित टिकवणं, संयम पाळणं हाही तपस्येचा एक भाग आहे. श्रद्धेच्या डोळ्यांनी पाहिलं तर प्रत्येक गोष्ट अमर वाटते. ही कथा आहे का खरंच? कदाचित विज्ञानाने ते कबूतर नाकारतील, पण हजारो भाविकांनी त्यांना पाहिलंय, त्यांना श्रद्धेने अनुभवले. शिवलिंग जसं बर्फाचं असूनही जिवंत भासतं, तसंच हे कबूतरसुद्धा आपल्याला देवतेची अनुभूती देतात. शेवटचं मनापासून आव्हान. मंडळी, जर तुम्हाला हे अमरनाथ गुहेतील कबुतरांचं गुण, तिथली श्रद्धा, भक्ती आणि रहस्य जाणवली असेल तर हे व्हिडिओ, ब्लॉग जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच अनेक गुण, प्रेरणादायी आणि आध्यात्मिक कथा घेऊन पुन्हा भेटू. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. धन्यवाद.